झमाझम पाऊस आणि हातात मिरचीचे गरमागरम भजे, आहा काय मजा येईल ना. हे रेसिपी पहा आणि मग सांगा किती प्लेट झपाट्यानं गायब झाल्या. आज आपण बनवणार आहे मिरचीचे भजे, थोड्या वेगळ्या चवीचे पण जबरदस्त टेस्टी. चला मग सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. हे पहा, आपण अशा जाड मिरच्या घेतल्या आहे. या मिरच्या कमी तिखट असतात. या मिरच्या मी चांगल्या धुई घेतल्या आणि पुशी घेतल्या आहे. आता आपण मिरची कापी घेऊ. मिरचीचे असे दोन तुकडे करू. आता आपण ही मिरची अशी कापी घेऊ, त्याचे परत चार तुकडे करू, म्हणजे असे पतले पतले लंबे लंबे तुकडे होतील. आता याच्या सगळ्या आपण बिया काढी घेऊ. बिया काढल्या म्हणजे भजे एकदम मस्त लागतात खायला. आता असंच आपण या सगळ्या मिरच्या कापी घेऊ आणि याच्या बिया काढी सण असे लंबे लंबे तुकडे करी घेऊ. मिरचीचे असे लंबे लंबे तुकडे करी घेतले म्हणजे मिरच्या मस्त कुरकुरीत तळाता आणि भजे मस्त लागता. आता पहा, आपण अशा सगळ्या मिरच्या कापी घेतल्या आहे, असे चार चार तुकडे करी घेतले आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद, चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबूचा रस टाकू आणि हे चांगलं असं कालवून घेऊ. आपण साखर टाकली त्याच्यानं भजे गोड नाही होणार, पण उलट मस्त जबरदस्त चव लागते साखर टाक्यानं. हे सगळं आता आपण नीट हातानं कालवून घेऊ, म्हणजे सगळ्या मिरचीच्या तुकड्याला लागी जाईल. आता आपण हे 5 मिनिट असंच ठेवू. आपण हे हळद, मीठ, निंबूचा रस, साखर टाकली याच्यानं या मिरचीला ओलसरपणा येईल. आता याच्यामध्ये लागीन तसं आपण बेसन टाकी घेऊ आणि कालवून घेऊ. थोडं थोडं टाकत राहायचं आणि कालवत राहायचं, म्हणजे आपल्याला अंदाज समजतो. पाणी टाकणं नाही आहे, फक्त याच्या ओलाव्यामध्येच आपल्याला हे तयार करणं आहे. हे आपण जसं बेसन कालवत जातो ना तसं तसं मिरचीला चिकटपणा येत जातो. तर तुम्ही घाबरू नका की एकच काय चिकट झालं, हे थोडंसं चिकट होतं पण भजेला मस्त होता. आपण कालवत गेलं म्हणजे आपल्याला समजतं की आता बरोबर झालं की नाही बेसन. आता आपण थोडंसं बेसन परत टाकू आणि असं कालवून घेऊ, म्हणजे मिरचीला चांगली कोटिंग आली पाहिजे. मला या मिरच्याला 5 चमचे बेसन लागला आहे. थोडं थोडं एक एक चमचा दोन दोन चमचे टाकत राहायचं आणि कालवत राहायचं. पाणी बिलकुल टाकायचं नाही. या ओल्याव्यामध्येच आपल्याला हे बेसन टाकणं आहे ना कालवून देणं आहे, म्हणजे भजे मस्त कुरकुरीत होता. पहा, असं मिरचीला कोटिंग आली आहे. आता हे भजे तळायसाठी आपलं बेसन मिरचीचं मिश्रण तयार आहे. आता गरम तेलामध्ये आपण भजे तळी घेऊ. भजे तळताना तेल गरमच पाहिजे, थंड तेलात नाही टाकायचे, नाही तर ना भजे असं तेल पी घेता. आता आपण जसे हे भजे सोडत राहू ना तर लगेच नाही उलटे पलटे करायचे, थोडा वेळ त्याला होऊ द्यायचे मग पलटवायचे. जेवढे होता होईल तेवढे असं एक एक दोन दोन असे सुटसुटीत टाकायचे, म्हणजे मस्त कुरकुरीत होता. मग आपण असे आता हे भजे पलटून घेऊ. तुम्ही ना मिरचीचे भजे तर खाल्ले असतील, पण या माझ्या पद्धतीचे तुम्ही बनवी पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. हे भजे पाहिसनच तोंडाला पाणी सुटतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा, मस्त कुरकुरीत भजे तळाले आहे. आता आपण एक काढी घेऊ. असे हे कुरकुरीत मिरचीचे भजे तयार आहे. एकदा खासान तर परत परत बनवसान. ही रेसिपी आवडली असेल तर गावठी स्वाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.